सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरत वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. आपल्या पाल्यास दर्जेदार शिक्षण देणारी सर्वोत्कृष्ट संस्था सनराईज मेडिकल अॅन्ड एज्युकेशन फौंडेशन जामखेड. एकच ध्यास, शैक्षणिक विकास. साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय, स्वर्गीय M.E. Bhore junior college, सनराईज इंग्लिश स्कूल, पाडळी फाटा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. संभाजीराजे ज्युनियर कॉलेज, देवदैठण, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. तसेच स्वर्गीय विठ्ठलराव भोगल काळोबा माध्यमिक विद्यालय, ठिकाण कुसडगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय भोरे, मोबाईल नंबर 9423461136. प्राचार्य सचिव सौ अस्मिता जोगदंड भोरे. ठिकाण प्रयत्न हॉस्पिटल बिल्डिंग, तपणेश्वर रोड, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्राध्यापक Bahir sir, Padali junior college, mobile number 9272541414. Padali माध्यमिक शाळा, मोबाईल नंबर 9404247501. मुख्याध्यापक मनेरे सर, कुसडगाव माध्यमिक शाळा, मोबाईल नंबर 9689809054. मुख्याध्यापक Bhore sir, Padali English school, mobile number 9446541515. प्राध्यापक Mohite sir, Devdaithan junior college, mobile number 9766737692. सनराईज मेडिकल अॅन्ड एज्युकेशन फौंडेशन जामखेड, एकच ध्यास, शैक्षणिक विकास.